राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु पंत महाराज की जय. पंत संप्रदाय की जय. आज आपण श्री pant Maharajancha श्रींच्या सावलीत या पुस्तकातील कथा ऐकणार आहोत. कथा नंबर तीन, गजानन महाराज. सन एकोणीसशे दोन साली सद्गुरू श्री पंत महाराज करवीर नगरीत आल्याची बातमी संपूर्ण नगरीत वाऱ्यासारखी पसरली. कोल्हापूर लष्करातील अठरा शिपाई श्री पंत महाराजांच्या दर्शनास महाराज रामानंदांच्या आश्रमात आले. त्यामध्ये त्यांचा मुख्य हवालदार गजानन होता. श्री पंत महाराजांचे दर्शन घेऊन गुरुराजा, आम्हा सर्वांची आपला अनुग्रह घ्यावयाची इच्छा आहे, तेव्हा आपण आम्हावर कृपा करावी, असे हात जोडून हवालदार म्हणाला. लष्करातील शिपायांची अनुग्रह घ्यावयाची आवड पाहून श्रीगुरूंना खूप आनंद वाटला. लगेचच वेळ न घालविता सर्व शिपायांना आपल्यासमोर उभे करून, आता माझ्याशी लढाई सुरू आहे अशी तुमची भावना करा, असे म्हणून श्री पंत महाराज स्वतः आसनावर उभे राहिले व दंड ठोकून datt नामाची गर्जना त्यांनी केली. याप्रमाणे सर्व शिपायांना करावयास सांगितले. अशा पद्धतीने सर्व शिपायांवर श्रीगुरूंनी कृपा केली व हवालदार गजाननला प्रेम मिठीत घेऊन निजबोध दिला व ठरल्या वेळेत सर्व शिपायांना परत पाठविले. श्री पंतगुरूंची कृपा झालेले गजानन हवालदार अवधूत प्रेमा भोगण्यासाठी महाराज रामानंदांच्या आश्रमात येऊन भजनात रमू लागले. त्यांना लागलेली अध्यात्माची गोडी पाहून महाराज रामानंदांना खूप आनंद वाटला.
पुढे पुढे तर ते महाराज रामानंदांनाच गुरु मानून पंतप्रेमा भोगू लागले. काही दिवसांनी जर्मनीच्या महायुद्धासाठी हवालदार आपल्या जवानांसोबत जर्मनीत गेले. भजनास व श्रीपंतबोधास सोकवलेल्या त्यांच्या मनास महाराज रामानंदांची खूप आठवण येत असे. त्यांच्याजवळ असलेल्या गुरूंच्या फोटोची पूजापाठ ते नित्य करीत असत. एके दिवशी युद्धाचा भडका उडाला. बंबार्डिंगमधील एक बॉम्ब त्यांच्या छावणीवर पडला. छावणीतील सर्व साहित्य जळून खाक झाले. पण महाराज रामानंदांचा अर्धवट जळालेला फोटो पाहून आपल्या गुरुचे काहीतरी बरे वाईट झाले असावे असे वाटल्याने ते अर्धवट लढाई टाकून करवीर नगरीस परत आले. महाराज रामानंदांच्या आश्रमात येऊन पाहताच तो आपले गुरु श्री पंतचरणी लीन झाल्याची बातमी समजताच त्यांना शोक आवरेना. त्यावेळी सर्व गुरुबंधूंनी हवालदारांना समजाविले व महाराजांनी आपणास हे गाठोडे देण्यास सांगितले आहे, ते घ्या. सर्वांसमोर गाठोडे उघडून पाहताच त्या त्यात महाराज रामानंदांची कफनी होती. ती पाहून त्यांना दाही दिशा शून्य भासू लागल्या. ते श्री पंतगुरूंच्या नामस्मरणात व रामानंदांच्या भजनात रंगून गेले. काही दिवसातच त्यांची पत्नी वारली. इकडे परमार्थात गुरुने देह ठेवला तर संसारात पत्नी वारली. आता हा संसार बेसूर वाटून फक्त गुरुच्या कार्यासाठीच जगायचे हे एकच ध्येय डोळ्यासमोर ठेवून आपल्या गुरुबंधू समवेत त्यांनी सन्मानाने महाराज रामानंदांची कफनी परिधान करून अवधूत संप्रदायाचा प्रसार व प्रचारासाठी तीर्थाटन सुरू केले.
गजानन महाराजांनी आपले संपूर्ण आयुष्य संन्यस्त वृत्तीने राहून अवधूत संप्रदायाच्या शिष्य प्रबोधनाचे कार्य श्री पंतबोध व भजनाने करून अवधूताचा झेंडा फडकविला व कोल्हापूर येथे येऊन श्री पंतचरणी देह ठेवला. आज गजानन महाराजांची समाधी कोल्हापूर येथील बुधवार पेठ येथे आहे. तर त्यांची पुण्यतिथी भाद्रपद व एकादशीस मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. अवधूत संप्रदायाचे कार्य पुढे चालवणाऱ्या विष्णू महाराज यांची कथा मी आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये ऐकवणार आहे. तेव्हा चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच कनेक्ट राहा. धन्यवाद.